लाडक्या बहिणींच्या केवायसीसाठी मोठ्या संख्येने गर्दी. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर केवायसीसाठी महागाव तालुक्यामध्ये अक्षरशः गर्दी उमटली आहे. ऐन कापूस वेचणी व ऊस तोडणीच्या हंगामात ई केवायसी बंधनकारक झाल्याने लाडक्या बहिणीसोबत दाजींचीही धावपळ सुरू झाली आहे. योजनेसाठी तयार केलेल्या साईटवर प्रत्येकीला 10 मिनिटांचा स्लॉट असून प्रक्रिया सुरळीत असल्यास 2 मिनिटातही पूर्ण होते. मात्र मोबाईल क्रमांक आधाराशी लिंक असणे अनिवार्य असल्याने 90% बहिणींना आणि दाजींना आधी आधार केंद्राची पायरी चढावी लागत आहे. महागावमध्ये फक्त एकच आधार केंद्र असल्याने प्रचंड गर्दी वाढली आहे. त्यामुळे गर्दी वाढली. गर्दीमुळे ढकलाढकली आणि रोजच्या रोजचे नंबर न लागल्याने फेऱ्या माराव्या लागत आहे. 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख असल्यामुळे महिलांची गर्दी वाढत आहे. महागाव तालुक्यामध्ये सर्वसाधारण बहिणींना मजुरी बुडवून केवायसीसाठी 2 दिवस रांगेत उभं राहावं लागत आहे. अजून खूप ग्रामीण भागातील महिलांची केवायसी बाकी आहे. तरी शासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी वाढत आहे. अनेक बहिणींचा सवाल, पती नाही, वडीलही नाही, मरण पावले, मग आमच्या केवायसीचं काय, असा सवालही बहिणींनी उपस्थित केलाय. वडिलांच्या ऐवजी भाऊ किंवा नातेवाईकांचा आधार नंबर स्वीकार करावा, आधार मोबाईल लिंक प्रक्रियेसाठी तारीख वाढवावी अशी मागणी केली आहे. CT India Newsसाठी तालुका प्रतिनिधी दीपमाला धुर्वे.
फोटो या बायाचीच काढायचे.
आपल्या खेळवरती.